लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तर सर्व महिलांच्या खात्यामध्ये जे काही लाडकी बहीण योजनेचा हप्ता रोखलेला होता, तर आज सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तिथं अखेर आज जमा झालेला आहे. ज्या महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा झालेला नाही तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला ladki bahin yojana असं तुम्हाला टाकायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर पहिले जे लिंक येईल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यावरती तुम योजना यावरती ज्या क्लिक करायचं आहे. तर ज्या कोणाला काही फॉर्मबद्दल जर काही अडचणी असतील या पोर्टलबद्दल तर तुम्हाला एक आठ एक याला हेल्पलाईनला नंबर लावून तुम्ही तुमची जी काही माहिती आहे ती इथून घेऊ शकता. त्यानंतर आता जर तुम्हाला नवीन फॉर्म भरायचं असेल तर ते कशाप्रकारे पद्धतीने भरायचं आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर आता सर्व महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा जो काही अकरावा हप्ता आहे ते खात्यामध्ये जमा झालेला आहे. त्यानंतर इथं अर्जदार लॉग इनचं एक ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ज्या कोणाचा तुम्हाला पाहायचं आहे त्याचा मोबाईल नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा इथं तुम्हाला टाकायचा आहे. तर इथं आपण कॅप्चा जे आहे इथं टाकून घेऊया. तर इथं कॅप्चा जे आहे आपण इथं एंटर केलेलं आहे. कॅप्चा इथं एंटर केल्यानंतर इथं तुम्हाला इथं तुम्हाला मोबाईल नंबर आणि पासवर्ड विचारेल आणि लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. फॉरगेट पासवर्ड करू शकता तुम्ही इथून किंवा न्यू क्रिएट अकाउंट इथून अकाउंटसुद्धा करू शकता. तर आपण मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून घेऊया. पासवर्ड जर लक्षात नसेल तर क्लिक हेअरवरती क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड चेंज करू शकता. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आता आपण इथं लॉग इन झालेलो आहोत. त्यानंतर ज्या कोणाला नवीन फॉर्म भरायचे असतील तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अप्लिकेशन सबमिटेड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं दाखवल्याप्रमाणे आता यांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा जो काही अकरावा हप्ता आहे तिथं सर्व महिलांच्या खात्यामध्ये ज्यांच्यासमोर इथं नो दिसत आहे त्यांच्या खात्यामध्ये इथं लाडकी बहीण योजनेचा हप्ता इथं जमा झालेला आहे. ज्या कोणाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळालेला नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथून तुम्ही चेक करू शकता किती जणांचे तुम्ही फॉर्म भरलेले आहे, किती जणांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेले आहे. तर या आयकॉनवरती क्लिक करून तुमच्या कोणत्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेले आहे तर सर्वच महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता अखेर इथं जमा झालेला आहे. ज्या कोणाला हप्ता मिळालेला नसेल तर अशांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी जर तुम्हाला हा जो हप्ता आहे अकरावा हप्ता जर मिळालेला जर नसेल तर अशाने तक्रार करून तुमचा हप्ता मिळवता येणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक आठ एक या हेल्पलाईन नंबरला कॉल करून तुम्ही तुमची तक्रार नोंदवून जे काही राहिलेले पैसे आहेत ते एकदाच मिळवू शकता.